उद्या महाविकास आघाडी अर्थात इंडिया अलायन्सची बैठक मुंबईत संपन्न होणार आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने एकूणच आज एकतर काही मतदारसंघांच्या नॉमिनेशनची सुरुवात आज सकाळपासून झालेली आहे. त्याच्यामुळे साहजिक की हे सगळ्याच गोष्टी युद्ध पातळीवर आहेत. त्याच्यामुळे आज सातारा असेल, माढा असेल किंबहुना बीड असेल, या सगळ्याच बैठकांचं चर्चासत्र माननीय पवारसाहेब असेल, माननीय जयंत पाटील साहेब असेल आणि एकूणच पक्षाची त्या त्या मतदारसंघातील सगळी सिनियर मंडळी यांच्याबरोबर खूप वेगाने चालू आहे. अर्थात आदरणीय पवारसाहेबांचा या एकूणच नाही का राजकीय किंवा निवडणुका क्षेत्रामधला अनुभव लक्षात घेता या सगळ्यांचं आज एकूणच प्रोसेस पूर्ण करून उद्याच्या बैठकीत इंडिया अलायन्सचा जो काही तो निर्णय घ्यायचा आहे त्या अनुषंगाने आज एकूण अंतिम हात फिरवण्यावर त्यांचा भर आहे.
ज्या लोकसभा मतदारसंघांची आज चर्चा झाल्यात, खरं तर त्या जागेवर भाजपने चांगले उमेदवार दिलेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचाच फायदा खरं तर हा तुम्हाला मिळताना दिसतोय. ती खदखद जी आहे त्याचाच फायदा शरद पवारांनी उचलला असं म्हणता येईल.
नाही, बिलकुल नाही. भाजपच्या बद्दलची खतखत नागरिकांच्या मनात तर होतीच, पण आता अशा सगळ्या परिस्थितीत ज्यांना सत्तेचे खूप सारे लाभ दिले त्या लाभानंतर सुद्धा काही ठराविक मंडळींनाच त्या ठिकाणी पुढे केले जात आहे. ही आता जुन्या कार्यकर्त्यांमधली किंवा त्यांच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांमधली खतखत ही आता पुढे येते, ती निश्चितच या ठिकाणी पथ्यावर पडणारी आहे. त्याच्यामुळे त्यांची खतखत हा एक वेगळा भाग, पण सामान्य जनतेला न्याय देण्याकरता, सामान्य माणसाच्या मनातला असंतोष दूर करण्याकरता आम्ही चांगले उमेदवार देऊ आणि जे निवडणूक लढवतील आणि जिंकतील सुद्धा असेच उमेदवार येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब किंबहुना महाविकास आघाडी इंडिया अलायन्स नक्की दिसतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.